राज्य सरकारने मागील चर्चेवेळी सोयरे शब्दाला संमती दर्शवली होती, परंतु आता ते शक्य नाही असं सांगितलं जात आहे. त्यावरून राज्य सरकार आणि manoj jarange patil यांच्यातील चर्चा निष्फळ ठरत आहेत. यावरून आमदार bacchu kadu यांनी राज्य सरकारला टोला लगावला आहे. bacchu kadu म्हणाले, सरकारने manoj jarange यांना काही शब्द दिले होते, परंतु सरकारला ती आश्वासनं पूर्ण करता आली नाहीत, हे दुर्दैवी आहे. आमदार bacchu kadu म्हणाले, मुळात सोयरे म्हणजे जिथे आपली सोयरीक होऊ शकते, आपली सोयरीक आपल्या जातीत होते, असं manoj jarange यांचं म्हणणं आहे. परंतु सरकारने सोयरे शब्दाचा चुकीचा अर्थ काढला, त्यामुळे आधी सोयरे या शब्दाची व्याख्या करणं गरजेचं आहे. व्याख्या झाली तर आपल्याला पुढे जाता येईल. मागच्या बैठकीवेळी आपण सरकारला काही शब्द दिले, सरकारनेही आपल्याला काही शब्द दिले होते, परंतु सरकारने दिलेले शब्द पाळले नाहीत, हे खूप दुर्दैवी आहे. त्यामुळे मराठा समाजाला असं वाटतं की मागच्या वेळी झाली तशी फसवणूक आता होऊ नये.